स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच सात जूनला आपण पाहणार आहोत काव्या नंदिनीला क अक्षरावरून जीवाच्या आयुष्यात कोण मुलगी होती, तिचं नाव काय असेल याबद्दल विचार करायला भाग पाडते. ती नंदिनीसमोर के अक्षरावरून मुलींची नावं घेत असते, तर नंदिनी चेहरा पाडून के वरून काव्याच तर नसेल ना, आणि ती काव्या तूच तर नाहीयेस ना असं म्हणते. नंदिनी असं म्हणताच काव्या शॉक होते, पण नंदिनी काव्याची मस्करी करत असते. मला विश्वास आहे काव्या तुझ्यावर, तुला जर कुणी आवडत असतं तर तू मला लग्नाआधीच सांगितलं असतं असं म्हणून नंदिनीला इतक्यात फोन येतो आणि ती तिथून निघून जाते. तर इकडे जीवा मिथुन काकांनी माझे आणि काव्याचे फोटो अडगळीच्या खोलीत लपवून ठेवले नसतील ना म्हणून विचार करत असतो. इतक्यात त्याला मिथुन काका वरती घाबरत घाबरत जाताना दिसतात. तो त्यांचा पाठलाग करतो, पण मिथुन काका अडगळीच्या खोलीत वेगळ्याच कामासाठी आलेले असतात आणि हे पाहून जीवा मात्र शांत होतो. काय रे जीवा, तुझं काही प्रेम प्रकरण होतं काय, का तुझं लफडं होतं असं मिथुन काका गमतीत त्याला विचारतात. यानंतर जीवा विचारात पडतो की खोलीतील सगळं सामान कुठं गेले असेल आणि त्याच्या लक्षात येतं की वाढदिवसाला आता फक्त दोन तास उरलेत. काव्या खरंच सगळ्यांना आपल्याबद्दल सांगेल का या भीतीमध्ये तो असतो. तर इकडे मानिनी नंदिनीला कॉल करून जीवाची विचारपूस करत असते. त्याला आगीपासून दूर ठेव असं मानिनी सांगते, त्यामुळे नंदिनी सुद्धा काळजीत असते. तर इकडे मानिनीच्या हातून काच फुटते, अपशकून म्हणून ती घाबरत असते. तर फार्म हाऊसवर गच्चीवर बसून सगळेच गेम खेळतात. काव्या म्हणते की आपण ट्रूथ अँड डेअर आज गेम खेळूया. यानंतर गेम सुरू झाल्यावर काव्या, पार्थ आणि nandini jeeva खेळात रमतात, पण या सगळ्यात मात्र जीवा घाबरलेला असतो. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत गेम खेळत असताना जीवावर वेळ येते तेव्हा काव्या त्याला डेअर देते की आमच्यासमोर वेगवेगळ्या बॉडी बिल्डिंगच्या पोज करून दाखवायच्या. जीवा काव्याच्या डेअरला घाबरतो, कारण यासाठी त्याला शर्ट काढावा लागणार असतो आणि जर त्याने शर्ट काढला तर त्याच्या छातीवरील काव्याचं नाव हे सगळ्यांनाच दिसेल. त्यामुळे काव्याने रचलेल्या डावात जीवा अडकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.